अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, बऱ्याच वेळा आपण जेव्हा धार्मिक कार्य करत असतो, आपण बऱ्याच वेळा देवघराच्या समोर बसून काहीतरी पूजा अर्चा करत असतो. कधी स्वामींची पूजा असते तर कधी माता लक्ष्मीची आराधना असते. पण नेमकं पूजा करायला बसलो की देवघरात माता लक्ष्मीच्या किंवा स्वामींच्या किंवा कुठलीही मूर्ती असेल त्या मूर्तीच्या वर ठेवलेलं जे फूल असतं ते खाली पडतं. कधी म्हणजे ही गोष्ट कधीतरी कधीतरी होते, बऱ्याच वेळा दररोज घडते. तर बऱ्याच भक्तांच्या घरात आठवड्यातून तीन वेळा तरी ही घटना घडते की ताई मूर्तीवरती फूल अर्पण केलं की पाच मिनिटात ते फूल आमच्यासमोर पडतं. हा नक्की कुठला संकेत आहे, हे नक्की काय आहे? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकेताविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. नक्की असं आपल्यासोबत का घडतं आणि असं घडल्यानंतर त्या फुलाचं काय करायचं असतं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, <clears throat> बऱ्याच वेळा जेव्हा आपण पूजेसाठी बसतो तितक्यातच असं होतं की आपल्या दारात कुणीतरी नेमकंच येतं, काहीतरी व्रत चालू असतं आणि आपल्याकडे पाहुणे येतात, काहीतरी आपली पूजा चालू असते आणि दारामध्ये एखादं कुत्रं येऊन थांबतं. बऱ्याच वेळा आपले मंत्र उच्चार किंवा आपलं जपमाळ सुरू असते आणि दारामध्ये एखादी गोमाता येते. बघा, आपल्या धर्मशास्त्रामध्ये काही शुभ संकेत दिलेले आहेत आणि काही अशुभ संकेत दिलेले आहेत. जेव्हा आपली चांगली वेळ येणार असते तेव्हा आपल्याला शुभ संकेत मिळतात आणि जेव्हा आपली खराब वेळ येणार असते तेव्हा आपल्याला अशुभ संकेत मिळतात. बघा, आपण घरामध्येच काहीतरी करत असतो आणि सतत हातातून एखादं भांडं पडतं. मग आपण म्हणतो आज काय माझ्या घरात होणार, आज किती भांडणं होणार किंवा काय माझ्या घरात अशुभ होणार, हे आपण आपल्या मनाला सांगत असतो की देवा काही अशुभ घडू देऊ नको. म्हणजे अशुभ घटना घडणार असतात तेव्हाही मनामध्ये काहीतरी ज्याला आपण म्हणतो की चुकचुकल्यासारखं वाटतं आणि जेव्हा शुभ घटना घडणार असतात तेव्हा आपल्यासोबत काहीतरी चांगल्या गोष्टी घडतात. जेव्हा शुभ घ- गोष्टी आपल्यासोबत घडणार असतात किंवा आपल्या आयुष्यात काहीतरी भाग्योदय होणार असतो तेव्हा दैवी शक्ती आपल्याला काहीतरी असे संकेत देते की त्या संकेतातून आपल्याला कळून जातं की आता आपला भाग्योदय होणार आहे आणि आपले चांगले दिवस येणार आहेत.
बघा, यातीलच हा सगळ्यात पहिला संकेत की जेव्हा आपण पूजा करताना देवघराच्या समोर बसतो किंवा जेव्हा आपण स्वामींची काहीतरी आराधना करतो, माता लक्ष्मीचं व्रत करतो आणि त्याच वेळेस माता लक्ष्मीला आपण काही फुलं चढवतो, त्यातून आपली इच्छा व्यक्त करतो आणि त्यानंतर आपण आपली सेवा करत असतो. नेमकं ती सेवा करत असताना जर ते फूल त्या प्रतिमेवरून किंवा त्या कळसावरून किंवा स्वामींच्या मूर्तीवरून किंवा जी कुठली मूर्ती असेल त्या मूर्तीवरून ते फूल पूजा करत असताना जर तुमच्यासमोर खाली पडलं तर हा सर्वात शुभ संकेत आहे. या संकेतातून ती दैवी शक्ती आपल्याला सांगतेय की तुझी सेवा ही माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, तुझी इच्छा त्या सेवेतून माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि आता लवकरच तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. ही पहिली गोष्ट. आता असं फुल वारंवार पडत असेल तर हा संकेत असा आहे की सेवा तर पोहोचलेलीच आहे, देवाने तुमची सेवा स्वीकारलेली आहे, पण दैवी शक्ती किंवा ते जे दैवत आहे ते तुमच्यावरती प्रचंड खुश आहेत, तुमच्यावरती प्रचंड खुश आहेत आणि त्यामुळे सतत ते तुम्हाला शुभ संकेत देत आहेत आणि हा शुभ संकेत तुम्हाला त्या फुलामार्फत देत आहेत. असं घडत असेल तर ते फूल आपल्याला पुन्हा प्रतिमेवर ठेवायचं नाही, ते फूल देवघरात ठेवायचं नाही, तर ते फूल तिथून उचलायचं. हे फूल एखादा कागद घ्यायचा, छान कोरा करकरीत वहीचा घ्या, लाल घ्या, पिवळा घ्या, काळा सोडून कुठलाही कागद घ्या आणि त्या कागदाच्या वरती हा, हे जे फूल आहे ते ठेवा. त्या कागदामध्ये छान ह्या फुलाची पुडी तयार करा. जेव्हा महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल, जेव्हा शुभ कामांसाठी बाहेर पडाल किंवा एखादी इच्छापूर्ती असेल, नोकरीचा इंटरव्ह्यू असेल, एक्झाम असेल, मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असेल किंवा एखाद्या ठिकाणी अपॉइंटमेंट तुमची असेल किंवा एखाद्या महत्त्वाची एखादी हॉस्पिटलची काही तुमची ट्रीटमेंट सुरू असेल, तिथे काही जर तुमची एखादी टेस्ट असेल, तर अशा प्रत्येक वेळी म्हणजे महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडत असताना हे फूल आपल्यासोबत ठेवा. हे फूल नसणार तर त्या फुलातून तुमच्यासोबत ती दैवी शक्ती कायम सोबत असणार, जी सर्व वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण करणार आणि नेहमीच तुम्हाला वाईट शक्तींपासून लांब ठेवणार. जोपर्यंत ते फूल तुम्ही तुमच्यासोबत ठेवणार, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळत जाणार आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला सक्सेस मिळत जाणार. माझ्यासोबत एक तीन ते चार वर्षांपूर्वी असं झालं होतं. मी सांगितलेलं तुम्हाला की माझे मिस्टर आजारी होते तेव्हा मी रोज म्हणजे जे फुलं अर्पण करायची, एकही दिवस महाराजांच्या प्रतिमेवर फुल राहत नसायचं, सतत ते फुल खाली पडत असायचं आणि माझे मिस्टर खूप म्हणजे खूप सिरियस होते. ते फुल मी छान पुडीमध्ये बांधून माझ्या मिस्टरांच्या उशीखाली सोबत ठेवलं होतं. आणि तुम्हाला खरं सांगते की म्हणजे त्या फुलाचे मी प्रॉपर जे अनुभव आहे ते मागे सांगितलेले आहेत, पण ते फुल माझ्या मिस्टरांसोबत ठेवल्याने तिथे रिपोर्ट नॉर्मल यायला लागले. अगदी सात ते आठ दिवसांमध्ये त्यांचा डिस्चार्ज झाला. अजूनही ते फूल त्यांच्या उशीखाली मी तसंच ठेवले. बऱ्याच वेळा ते फूल सुकतं, बऱ्याच वेळा ते ओलं होतं. समजा एक एका दोन महिन्यात हे फूल पूर्ण असं ओलं झालं तर ते विसर्जित करा. फूल जर सुकच व्यवस्थित त्या कागदामध्ये राहिलं तर ते फुल सोबत ठेवा. ठीक आहे, ही पहिली गोष्ट. त्यानंतर पूजा अर्चा करत असताना बघा अजून काही शुभ संकेत आपल्याला मिळतात, ते देखील मी तुम्हाला सांगते. त्यातील दुसरा संकेत असा आहे की आपण देवघराच्या समोर नुसतं बसलोय, पूजेला सुरुवात पण नाही केली, काहीच नाही, आणि तरी पण नाकामध्ये सुगंधी वास येतोय, हिनात्तरचा वास, मोगऱ्याचा वास किंवा काहीतरी सुगंधी वास येतोय. बऱ्याच वेळा आपण विचार करतो की मी आत्ता पूजेला समोर बसले पण हा सुगंध कुठून येतोय? तर हा सुगंध तुम्हाला सांगतो की दैवी शक्ती तुमच्या अवतीभोवती आहे. तुमच्या घरात असणारी दैवी शक्ती ही जागृत आहे. साक्षात रूपी देव तुमच्या घरामध्ये वास करत आहेत आणि त्यांचाच हा सुगंध आहे. बऱ्याच वेळा पूजा करत असताना देवांच्या समोर जी उदबत्ती लावतो त्यांचा धूर सतत आपल्याकडे येतो. सगळ्या दिशांना लावून बघितली पण तरी पण त्याचा धूर सतत जो आहे तो आपल्याकडे येत आहे. तर हा देखील अत्यंत शुभ संकेत आहे. यातून दैवी शक्ती तुम्हाला सांगू इच्छिते की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, तू जे काही करत आहेस ते मी पाहत आहे आणि तुझी सेवा मला प्रिय आहे. यानंतरचा तिसरा शुभ संकेत, पूजा करत असताना नेमकंच दारात कोणीतरी काहीतरी भिक्षा मागायला येणं किंवा एखादी गाय येणं, एखादा कुत्रा येणं, हा देखील आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत शुभ संकेत सांगितलेला आहे. या रूपांमध्ये दैवी शक्ती म्हणजे दैवी शक्ती दडलेली आहे. या रूपांमध्ये कुठेतरी देवाचा वास आहे आणि म्हणून पूजेच्याच वेळेस ते तुमच्या दारात येत आहेत. अशा वेळेस पूजा सोडा, पूजा टाका, तिथून उठ उठा आणि ते जे कोणी तुमच्या दारात आलेले आहेत त्यांना काहीतरी खाऊ घाला. यानंतरचा पुढचा शुभ संकेत म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की पूजा करत असताना <clears throat> आपल्या बाजूला किंवा आपल्यासमोर एखादं छोटं बाळ येतं. बघा, छोटं बाळ जे कधीच तुम्हाला इतर वेळी दिसणार नाही, पण पूजा करतानाच ते आपल्यासमोर येत असतं. तर हा देखील अत्यंत शुभ संकेत आहे. या संकेतातून असं सांगितलेलं आहे की हे लहान बाळ जे आहे ते देवाचं एक स्वरूप आहे आणि तुमची जी पूजा आहे ही पूजा स्वीकारल्याचा दृष्टांत देणारं हे सर्वात छान स्वरूप आहे. यानंतरचा पुढचा संकेत, काहीतरी व्रत आहे तुमचं, छान गुरुवार आहे किंवा त्या दिवशी तुम्ही पूजा करत आहात आणि नेमकी हातातून साखर खाली पडते, मधाची बाटली खाली पडते, गोड असणारी काहीतरी गोष्ट जर तुमच्या हातातून खाली पडली तर तुमच्या आयुष्यात खूप गोडवा येणार आहे. तुमची सेवा देवापर्यंत पोहोचलेली आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी हे सगळं काही भरभरून येणार आहे, हा त्याचा अर्थ आहे. बघा, या संकेतांपैकी तुम्हाला कुठले संकेत मिळतात ते नक्की आपल्या व्हिडिओमध्ये मला सांगा. तसंच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.